टीम हा विषय आपण मला सांगू नका, कारण मी पंढरपूर मंगळवेढामध्ये काम करत असताना महायुतीला प्रचंड विरोध कोणी केला तर ती दिलीप धोत्रेंनी केलेला आहे. पहिल्या दिवसापासून आत्तापर्यंत दिलीप धोत्रे महायुतीला विरोध करतोय. मग महायुतीचे आजी आमदार असतील किंवा माजी आमदार असतील, त्यांना त्यांनी काय काय जी चुकीची कामं केली त्या पद्धतीने मी त्यांना विरोध करत गेलोय. आणि जर मग मी बी टीम असेल तर अख्ख्या विठ्ठल परिवाराची सगळी जनता, सगळी इथली नेते मंडळी माझ्याबरोबर कशी होती, मी काय काम करत होतो, ज्या काय निवडणुका झाल्यात मग महायुतीबरोबर कुणी संधान साधलं. मी पंढरपूरचं बोलतोय, आता विषय पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचा आहे, तर मी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघापुरतंच मी आता या ठिकाणी बोलतोय की मग या ठिकाणी या मतदारसंघामध्ये काम करत असताना मी कधी या महायुतीच्या लोकांबरोबर कधी गेलो, कधी दिसलो, कधी मी त्यांच्या काही गोष्टी ऐकल्या, कारण मी प्रत्येक वेळेस त्यांना विरोध करत गेलो आणि विठ्ठल परिवारातली सगळी लोकं या ठिकाणी माझ्याबरोबर होती. मी कधी कुठली समविचारी आघाडी केलेली नाही, मी कधी त्यांच्याबरोबर बसलेलो नाही. मी जे काय करत गेलो ते अहो भारत नाना भालके आपले दैवत आमदार साहेब, त्यांचा चेहरा आक्रमक रूप, पंढरपूर शहरासाठी काम करणारी त्यांची हिंमत ताकद, या मतदारसंघात काम करण्यासाठी त्यांची असलेली हिंमत ताकद, गोरगरीब लोकांबरोबर त्यांचा असलेला अप्रोच, गरीबातला गरीब माणूस असू दे किंवा श्रीमंतातला श्रीमंत माणूस असू दे असू दे, त्यांच्या अडवण अडचणी सोडवण्याची त्यांची ताकद, त्याच विचाराने मी काम करतोय, त्याच आक्रमकतेने मी काम करतोय. आणि भारत नानांनी ज्यावेळेस कधी कुठं विचाराची कोणाबरोबर तडजोड केली नाही, मी त्यांचा कार्यकर्ता आहे, मी कधी विचाराची तडजोड, एकदा जरी मी विचाराची तडजोड केलेली असेल पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये काम करत असताना, तर मी राजकारण करणार नाही. मला एकदा दाखवून द्या. या ठिकाणी अतुल बडवे साहेब आहेत, अतुल बडवे साहेबांनी त्यांचं पत्रकारितेचं काम केलं होतं. तुम्हाला सगळ्यांना आठवतं की दिलीप धोत्रे बी टीम आहे अशा पद्धतीची एक बातमी आली होती, त्यावेळेस मला किती मनस्ताप झाला होता हे तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे. आणि कसं आहे की देव जागा आहे या ठिकाणी, कोण बी टीम आहे आणि कोण सी सी टीम आहे आणि कोणी कशा पद्धतीने काम केले. महायुतीच्या विरोधात पंढरपूरमध्ये लढणारा लढवय्या नेता हे पंढरपूरच्या जनतेला सगळ्यांना माहित आहे. प्रत्येक गोष्ट हा
पाकिटचा बी आरोप केलाय बापू त्यांनी, पाकिटचाही आरोप केलाय.
कसला
पाकिट package.
Package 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 package.
Package package.
हो, मला एक सांगा की आत्तापर्यंत जेवढे कार्यक्रम झाले, विधानसभा निवडणूक तर डोळ्यासमोर नव्हतीच आपली, विधानसभा निवडणूक तर डोळ्यासमोर नव्हतीच, पण आतापर्यंत जेवढे जेवढे कार्यक्रम केले, जेवढे जेवढे कामं केली, त्यात अहो पॅकेज आणि पाकिट दिलीप धोत्रे देतोय. दिलीप धोत्रे कोणाकडनं घ्यायला एवढं घेण्या एवढा दिलीप धोत्रे काय एवढा हलका समजला काय तुम्ही? त्याने असं शिवतीर्थावर यावं आणि सांगावं लेकराबाळी शब्दा घेऊन की दिलीप धोत्रेला कोण देऊ शकताय. दिलीप धोत्रे हा भारत नानांचा कार्यकर्ता आहे, लक्षात आलं का? राजसाहेब ठाकरेंची शिकवण आहे, राजसाहेब ठाकरेंचा मी निष्ठावंत भक्त आहे, राजसाहेब ठाकरेंच्या विचाराने प्रेरित, राजसाहेब ठाकरेंच्या विचाराने प्रेरित होऊन काम करणारा मी माणूस आहे. त्यामुळं या ठिकाणी कसं काय ते बोललेत मला ते कळलंच नाही, कारण
ते विषय
बापू
कारण त्यांना
बोलले की
बापू ज्या पद्धतीने तुम्ही पोटनिवडणुकीत अ, अगदी तन मन धनाने आपण भगीरथ भालकेंना निवडून देण्याचा कुठे प्रयत्न केला होता, आता मात्र त्यांनी तो आप त्यांच्या विरोधात तुम्ही देखील शड्डू ठोकला आहे. कुठेतरी विरोधकांची मानसिक संतुलन बिघडलं असं वाटतंय?
मी काय म्हणतोय की दिलीप धोत्रे काय आहे हे पंढरपूर मंगळवेढ्यातील जनतेला सांगायची गरज नाही. दिलीप धोत्रेचं काय काम आहे आणि दिलीप धोत्रे पॅकेजवर मॅनेज मॅनेज होणारा नेता आहे का? मी मी आत्ताच सांगितलं ना, आजी माझ्या आमदारावर मी पहिल्यापासून त्या ठिकाणी मला ते त्यांचं काम आवडलंय. समजा एम I D सीचा विषय होता तर मी सगळ्या छाती टोकून सांगितलं की आम्ही सगळ्यांनी मिळून केलंय.
बापू बापू मागील चार वर्षात, थांबा बापू दोन मिनिट, मागील चार वर्षात भारत नानांच्या निधनानंतर साडेतीन चार वर्षामध्ये तुम्ही आक्रमकपणे विठ्ठल परिवाराची भूमिका पुढे नेत आला.
अहो बापू, ते दिलीप धोत्रे म्हणून बोलत नाहीत.
स्वर्गीय भारत नानांचे वसंतदादाचे फोटो
एक लक्षात घ्या, परिवार म्हणून आपण काम करत असताना महाराष्ट्रातली सगळ्यात उमेदवारी माझी या ठिकाणी जाहीर झाली. माननीय राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रातली पहिली उमेदवारी माझी जाहीर केली. त्यामुळे या ठिकाणी सगळ्यांना आनंदच व्हायला पाहिजे, सगळ्यांना आनंद व्हायला पाहिजे होते. त्याच्यावर विचारविनिमय झाल्या असत्या, बैठका झाल्या असत्या, चर्चा झाल्या असत्या. आणि या ठिकाणी अनेक लोक साक्षीदार आहेत, मी आता त्यांची नावं घेऊ इच्छित नाही, परंतु माझी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अनेक लोकांबरोबर चर्चा झालेली, त्याच्या असं काय नाही, उलट त्यांना देखील आनंदच व्हायला पाहिजे होता की बाबा आदरणीय भारत नानांच्या एका कार्यकर्त्याला माननीय राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रातली पहिली उमेदवारी दिली आहे, त्यामुळे त्यांनाही त्या ठिकाणी आनंद व्हायला पाहिजे होता.
तुम्ही भारत नानांचं नाव जिवंत ठेवलं हा जो काही विधान केलेलं आहे कुठं सभेत, त्याच्यामुळं भगीरथ भालके चिडल्याचं दिसून आलंय. हे तुम्ही जे विधान केलंय त्याच्या मागचे कारण काय होतं?
नाही नाही, मला काय म्हणायचं आहे की आपण सगळेजण पाहत आहात की भारत आदरणीय नानांच्या मृत्यूनंतर मी नानांचा विचार घेऊन या ठिकाणी सगळ्या ठिकाणी काम करतोय. मग पंढरपूर नगरपालिकेचं करवाढ जी केली होती ती रद्द करायचा विषय असेल, अनेक विषय ज्या वेळेस सायन्स सणासुदीच्या काळामध्ये लक्ष्मीच्या सणामध्ये पंढरपूर नगरपालिकेने लोकांना गटरीचं पाणी पाजलं, त्यावेळेस देखील मी आदरणीय नानांचा फोटो लावूनच त्या ठिकाणी सगळ्या पंढरपूरला मी पाणी देण्याचं काम केलंय. स्मशानभूमीचा विषय, दुरुस्तीचा विषय असू द्या, मुस्लिम दफनभूमीचा विषय असू द्या, स्टेशन मस्जिदचा विषय असू द्या, वेगवेगळ्या त्या ठिकाणी अडचणींचा विषय असू द्या, प्रधानमंत्री आवास योजनेचा विषय असू द्या, पंढरपूर शहरातील रस्ते खड्डे बुजवण्याचा विषय असू द्या, जे जे रस्ते दुरुस्त केले त्या ठिकाणी भारत नानांचाच फोटो लावला ना.
या आंदोलनाच्या वेळी भगीरथ भालके तुमच्या समेत होते का?
ज्या यामध्ये ह्या आंदोलन प्रत्येक आंदोलनाच्या वेळेस अख्खा विठ्ठल परिवार माझ्याबरोबर होता. त्यामुळे आता कोण होते आणि कोण नव्हते हे म्हणण्यापेक्षा अख्खा परिवार माझ्यासोबत होता. परिवार आता कसं खंडन करू शकतात ते की ते सगळेजणच माझ्याबरोबर होते.
बापू कल्याण काळे असतील,
बापू, तुमची उमेदवारी जाहीर झाली, भगीरथ भालके धोका आहे का? म्हणजे ज्यांनी उभा राहिलं ते त्यामुळे त्यांनी टीका करायला तुमच्यावर वैयक्तिक टीका.
ह्याच्यामध्ये मी मी काय म्हणतोय की ह्याच्यामध्ये अवघा सगळ्यांना इच्छा आहे उमेदवारी लढवायची, सगळ्यांना इच्छा आहे आमदार व्हायची. आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे. मला माझं काम आहे, माझ्या कामावर विश्वास आहे, जनतेचं मला पाठबळ आहे. आता तुम्ही सगळीकडे बघताय बापू या नावाची चर्चा आहे. अख्ख्या पंढरपूर शहरात कुठेही जावा, तालुक्यात कुठेही जावा, नाही तर मंगळवेढ्यात कुठेही जावा, बापू बापू म्हणतात. कारण मी सगळ्या लोकांच्या संपर्कात आहे. माझे चोवीस तास दारा उघडी आहेत, माझा चोवीस तास फोन चालू आहे. मी प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या संपर्कात आहे ना. मला फोन आला आणि मी फोन नाही उचलला तर मी डायरेक्ट फोन करत असतो, त्या लोकांच्या अडचणी जाणून घेत असतो, त्यांनाही करत असतो. जसं भारत नाना करायचे, दवाखान्याची अडचण आहे ताबडतोब निरसन, ॲडमिशनची अडचण आहे ताबडतोब निरसन, कुठल्या गोरगरिबांच्या लग्नाची अडचण आहे ताबडतोब निरसन, कुणाला काय मदत पाहिजे ताबडतोब निरसन, कुठला व्यापारी उद्योजक माता भगिनी कोण अडचणीत आलं ताबडतोब निरसन. तसंच मी करतो ना, एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह.
बापू कल्याणराव काळे असतील, गणेश पाटील असतील किंवा भगीरथ भालके असतील, हे देखील मी विठ्ठल परिवाराचा नेता आहे नेता आहे पण लोक गाव पातळीवरती विठ्ठल कारखान्याचा जो चेअरमन आहे तोच विठ्ठल का म्हणजे तोच समजला जातोय.
विद्यमान आमदार समाधान आवताडे.
नेमकं परिवाराचा नेता कोण?
ह्याच्या ह्याच्यामध्ये माझी संज्ञा आता अशी राहील की ज्यांनी ज्यांनी जे जे विठ्ठल परिवाराशी निगडीत आहेत, जे जे विठ्ठल कार विठ्ठल सहकारी साखर कारखान्याशी निगडीत आहेत ते सगळेच नेते आहेत. आता अभिजित पाटील साहेब चेअरमन आहेत तर अभिजित पाटील साहेब पण नेते आहेत. त्या ठिकाणी जे जे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे सभासद आहेत ते सगळेच नेते आहेत विठ्ठल परिवाराचे. ज्यांनी ज्यांनी विठ्ठल परिवारासाठी काम केले ते सगळेच विठ्ठल परिवाराचे या ठिकाणी नेते आहेत. त्यामुळं कसं आहे की ह्याच्यामध्ये मी काय की बा, बा एक लक्षात घ्या की विठ्ठलचा जो अहो मला सांगा दादा, म्हणजे आदरणीय दादांना माझा एक प्रश्न आहे. आदरणीय दादासाहेब, विठ्ठल सहकारी साखर, तुम्ही साक्षीदार आहे स्वतः, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या वेळी मी जर आत्ताचे विद्यमान चेअरमन आदरणीय अभिजित पाटील साहेब यांच्याबरोबर राहिलो असतो, जर माझ्या मनात मी कुणाचं सांगून वांगून ऐकलो असतो आणि मी पॅकेज संस्कृतीतला माणूस असलो असतो किंवा माझ्या डोक्यात काही स्वार्थ असला असता, तर मी आदरणीय अभिजित पाटील साहेबांबरोबर राहून मी कुठल्या तर पदावर राहिलो असतो, मी कुठल्या तर पदावर राहिलो असतो ना. मी निस्वार्थ भावनेने या ठिकाणी दादांना मी त्या ठिकाणी मदत केली, पण त्यांना वाटत नसेल.
आमदार आवताडे विकास कामांचा दावा करत असताना तुम्ही आवताडेंना आवताडेंवर टीका करत नाही असं एक म्हटलं गेलं.
अहो आवताडेंवर मी प्रत्येक माझी भाषणं काढून बघा, आमदार समाधानदादा आवताडे यांनी या पंढरपूर तालुक्यामध्ये या शहरामध्ये कसलंही काम केलेलं नाही. कारण आमदार आवताडे साहेबांना पंढरपूरला सिद्धेवाडीवरून पंढरपुरात एंट्री करत असताना त्यांना कोणाला विचारल्याशिवाय आत येता येत नव्हतं, त्यामुळे ही जनता दुर्लक्षित राहिली. हे मी प्रत्येक गावात छातीठोकपणे सांगतोय. दादांना म्हणावं तुम्ही पण हे सांगा, तुम्ही पण हे सांगा, आमदार आवताडे साहेब कुणाला विचारल्याशिवाय पंढरपुरात येत नव्हते, हे दादांनी एकदा विचार करून सांगावं ना, त्यांना माहित नाही का?
मूळ प्रश्न बाजूला
मी मी आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की आमदार दादानी, लक्षात आलं का, आमदार समाधान दादानी या ठिकाणी सांगितलं की मी तीन हजार कोटी आणले आणि कालचे काय तर बाराशे कोटी, असे बेचाळीसशे कोटी झाले. त्यांनी प्रत्येक ठिकाणी बोर्ड लावले होते की तीन हजार कोटीचे, बरोबर आहे. तर तीन हजार कोटीत मी प्रत्येक गावात जाऊन विचारतोय की या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये एकशे चार गाव आहेत, पंढरपूरची बावीस आणि मंगळवेढ्याची ब्याऐंशी गावं, एकशे चार गाव आहेत. मी काय करतो की शंभर तीन हजार भागिले शंभर कालपर्यंत, कारण बाराशे कोटी रात्री आलेत, काल काल दुपारनं आलेत. ते उद्घाटन पंढरपूरला एम I D C उद्घाटन तिकडून झालंय. तर ते तीन हजार कोटीचा हिशोब धरू तर तीन हजार भागिले शंभर जर केलं तर प्रत्येक गावाला तीस कोटी रुपये येतात कॉन्ट्रीब्युशन. किती? आणि जर तीस कोटी रुपये जर प्रत्येक गावाला आले तर ती गावं सोन्याची होतील ना. समाधान दादांना या ठिकाणी बाकीच्या गोष्टी करायची गरज नाही. मी विचारतोय, पण भगीरथ दादांना ते कसं काय कळलं नाही तेच मला कळलं नाही. म्हणजे मी विचार मी विचारतोय अगोदर, दादा काय आमदार नाहीत, दादा काय आमदार नाहीत. मी प्रश्न आवताडे साहेबांना विचारतोय. प्रश्न मी माजी आमदार म्हणजे जे आपण आता कसं की आपल्या तोंडात काय बसले माजी आमदार म्हणजे आता समजून घ्या. मी त्या मी आता मी जर महायुतीच्या विरोधात लढतोय पण दादांची उमेदवारी अजून जाहीर झालेली नाही, दादांची अजून उमेदवारी जाहीर झाली का? त्यांना उमेदवारी मिळाली का? ते आत्ता माझ्यासमोरचे उमेदवार आहेत का? आत्ता माझ्यासमोरचे उमेदवार आमदार म्हणून समाधानदादा आवताडे. मी भाषण करताना, मी प्रश्न विचारत असताना, बोलत असताना आपल्या तोंडात बसले आजी माझे आमदार, आजी माझे आमदार. आता मग मी विचार, मी असं एम I D सीला बाबा कुणी विरोध केला तर आजी माझ्या आमदारांच्या कार्यकर्त्यांनी विरोध केला असं मी सांगतोय ना. मग ते दादांचे कार्यकर्ते होते का? लक्षात आलं का? मी तर माझं कुठलंही तुम्ही भाषण काढून बघा, मी जे आता माझ्या समोरचे विद्यमान आता जे उमेदवार दिसत आहेत त्यांच्याबद्दल बोलतोय.
नाना आमदार.
फोटो तुम्ही ठेवणार का? आता भारत नानाचा फोटो तुमच्या बॅनरवर असणार.
शंभर टक्के असणार का नसणार आहे? मी नानांच्या विचाराने या ठिकाणी गेले कित्येक वर्ष झालं काम करतोय. मी काय निवडणूक म्हणून लाव फोटो लावलेला नाही.
ते म्हणतात फोटोमुळं तुमचं राजकारण चालू आहे, म्हणजे
हा नाना.
हो का, कसं आहे कसं आहे की हो का, त्यांच्या मनात आता काय आहे, त्यांना काय वाटतंय ह्याच्यावर आता मी त्यांना उत्तर देणार नाही.
असं काल म्हणले.
कारण पंढरपुरातल्या जनतेला माहीत आहे, पंढरपुरातली भारत नानांना मानणारी जनता, भारत नानांच्या विचारानं काम करणारी जनता जर मला म्हणली येऊन की बापू तुम्ही नानांचा फोटो वापरायचा नाही, तर शंभर टक्के मी जनतेचं ऐकेन. कारण नाना हे सगळ्यांचे नेते होते, नाना हे लोकप्रिय नेते होते आणि जो नानांचा कार्यकर्ता काम करेल, लोकांच्या संपर्कात राहील, नाना त्याच्या पाठीवर थाप देत होते. नानांनी शंभर वेळा माझ्या पाठीवर थाप मारलेले की बापू तुम्ही एक एक नंबर काम करताय. नाना मला दिलीप कधी म्हणलेले नाहीत, नाना माझ्याबद्दल कधी आरेतुरे बोललेले नाहीत. नानांनी मला बापू म्हणून थाप टाकली. अहो मी भारत नाना, जर मी भारत नानांचा कार्यकर्ता नसलो असतो, भारत नानांचे विचार घेऊन पुढे जात नसलो असतो, तर आदरणीय दादासाहेब ह्याच दगड फोडणाऱ्याच्या पोराच्या हस्ते आदरणीय भारत नानाजींनी विठ्ठलची मोळी टाकली असती का? जर भार विठ्ठल म्हणजे कारखान्याची मुळी कुणाच्या हस्ते टाकली जाते? पालकमंत्री, मुख्यमंत्री, नेते. ह्या दगड फोडणाऱ्याच्या पोराच्या हस्ते आदरणीय भारत नानांनी त्या ठिकाणी विठ्ठल साखर कारखान्याची मुळी टाकली. मग ते कशासाठी टाकली? कारण भारत नानांचा मी एक सच्चा कार्यकर्ता होतो, काम करत होतो, म्हणून या ठिकाणी मुळी टाकली.